नमस्कार, golden food recipes and व्लॉग्समध्ये आज आपण बनवतोय सर्व मुलांची आवडती डब्यातली भेंडी, शाळेच्या डब्यातली भेंडी, साधी भेंडी. भेंडी कापताना अनेक प्रकारे तुम्ही कापू शकता. भेंडी कापून घेऊयात आणि भेंडीला फक्त भरपूर लसूण आणि जेवढी तिखट हवी तेवढ्या हिरव्या मिरच्या घालायच्या. भेंडीची भाजी ही चिकट होते पहिल्यांदा, पण तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघाल तर तुम्ही बघाल भेंडी चिकट दिसणारी शेवटी एकदम सुटसुटीत गुटगुटीत दिसते. तर मुलांनो, तुमची आवडती भेंडीची भाजी शाळेच्या डब्यामध्ये नेण्यासाठी तर चला बघूयात. तर पहिल्यांदा भेंडीची भाजी चांगली परतून घ्यायची, गॅस मोठा छोटा करत अर्धी शिजली की मग मीठ टाकायचं. त्याच्यानंतर पुन्हा छान शिजवून घ्यायची. भेंडी जेवढी चांगली शिजेल तेवढी छान लागते. आणि मध्ये खड्डा करून त्याच्यामध्ये लसूण हिरवी मिरची परतून घ्यायची आणि मग मिक्स करायची. लोखंडाच्या कढईमध्ये केलेली भेंडी पटकन काढून घ्यायची.